केल्या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण ज्याची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता आता माझ्या भावांतराय नको देवा आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चारिता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पवन झालो चराचरी. वचन ऐका कमलापती माझी रंकाची विनंती कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग सर्वांच्या अंतकरणाचा अधिष्ठान असणारे जगदवंदनीय जगद्गुरु संत श्रेष्ठ वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे असणारे अलंकापुर निवासी ज्ञानेश प्रिय भगवान तुकोबाराया यांचा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. सेवेचं नियोजन प्रयोजन सर्वांना ज्ञात आहे, परंतु वक्त्याचे नामनिर्देश करणं कर्तव्य असल्या कारणानं दोन शब्दाचा पर्याय द्यायचा. जसा आज या ठिकाणी 19वे असणारं हे वर्षे श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज वैकुंठ गमन बीज निमित्त श्री संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह श्री गुरु बंकट स्वामी महाराज अमृत महोत्सवी असणारा वर्षे आणि ज्यांच्या आधिपत्याखाली असणारे हे नियोजन आहे ते असणारे माझे गुरुजी बाबा हरिभक्तीपरायण किसन महाराज पवार पंढरपूरकर यांच्या असणाऱ्या नियोजनातून असणाऱ्या ज्ञानराज सेवाश्रम या असणाऱ्या आश्रमामध्ये असणारा हा गोड असणारा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी सर्व असणारे महाराज परिसरातील भाविक वृंद असतील, अन्नदाते असतील, देणगीदार असतील, यांच्या सर्वांच्या असणाऱ्या उदार दातृत्वानं सुरू असणारा हा सोहळा आहे. आणि या सोहळ्याचं असणारं गाथा पारायणाचं जे व्यासपीठ ज्यांच्याकडे आहे ते हरिभक्तीपरायण अंबादास महाराज वाकडे असतील, हरिभक्तीपरायण सखारी महाराज जाधव असतील आणि आमच्या असणाऱ्या ज्यांचं माझ्यावर अगदी मुलाप्रमाणे प्रेम आहे असणारे आमच्या नानी त्यांच्या आधिपत्याखाली, तसेच हरिभक्तीपरायण नंदकिशोर महाराज बोर्डे यांच्या सर्वांच्या असणाऱ्या उपस्थितीमध्ये साऊंड सिस्टीम अतिशय सुंदर आहे. पात्रेचे असणारे शुभम मंडप त्यांची साऊंड सिस्टीम आधी करून सर्व आप्तेष्ट सगळे सोयरे नवे नवे सर्वच असणारे बाबांचे भक्त मंडळ या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा आहे. कीर्तनाकरता जो अभंग या ठिकाणी निवडला आहे, जवळजवळ बऱ्याच भजनी मंडळाचा नसला पाठातला कमीत कमी ऐकीव असणारा अभंग आहे. मला विषय त्या ठिकाणी वाटलं कोणता अभंग घ्यावा कोणता अभंग घ्यावा, डोळ्यासमोर अभंग आला आणि तुमच्या समोर चिंतना करता ठेवला. अभंग अतिशय सुंदर आहे. जगद्गुरु तुकोबारायचा असणारा अभंग आहे. या अभंगामध्ये थोडंसं वेगळेपण आपल्याला पाहायला मिळतंय. वेगळेपण असं की आतापर्यंत तुकोबारायचा जो गाथा आपण या ठिकाणी पाहतोय त्या गाथ्यामध्ये 4092 अभंग आहेत. वास्तविक अभंगाचा गाथा फार मोठा आहे, परंतु निवडक अभंग 4092 या ठिकाणी ठेवले.
बाकीचे अभंग काय गेले, याच्या कुठे गेले काही आपल्याला पाहायचं नाही. तुम्हाला जरा सर्वांना जवळजवळ माहिती ते अभंग कुठे गेले आणि कसे गेले, काय गेले बाजूला. याचं कारण आहे जगद्गुरु तुकोबारायांना साक्षात पाचवा वेद तुमच्या आमच्या समोर या गाथ्या रूपानं ठेवला. मग काही असणाऱ्या नराधामांना त्या ठिकाणी वाटलं बा तुकोबाराय गाथा सांगत असताना वेदांत समाजाच्या समोर ठेवतात, म्हणून काही अभंग त्यांनी बाजूला केले, काही अभंगामध्ये स्वतःच्या नावं घातले, सालू म्हणे, मालू म्हणे, बरेच अभंग आहेत ते. म्हणून फक्त राहिले 4092 अभंग. या 4092 अभंगामध्ये काही अभंग उपदेशपर आहेत, काही अभंग नामपर आहेत, काही अभंग मागणीपर आहेत. पण हा जो अभंग आहे या अभंगामध्ये थोडंसं वेगळेपण आहे. बघा, जगद्गुरु तुकोबारायचे काही अभंग याच्यामध्ये फक्त आणि फक्त भगवंताचं वर्णन केलं. काही अभंगामध्ये
आनंदाद्वय नित्य निरामय जे का निज ध्येय योग्यांचे,
या अभंगामध्ये उभय पक्षाचं म्हणजे भगवंताचं महात्म्य आहे. चाले हे शरीर कुणाची असत्य कोण बोलवितो हरिविन, या अभंगामध्ये उभय पक्षाचं म्हणजे साक्षात भगवंताचं वर्णन आहे. काही अभंग असं ज्या अभंगामध्ये फक्त आणि फक्त भक्ताचंच वर्णन आहे. भक्त ऐसे जाना जे देही उदास गेले अशा, या अभंगामध्ये भक्ताचं वर्णन. पण हा जो चिंतन करता अभंग निवडला, या अभंगामध्ये भक्ताचंही वर्णन आहे आणि देवाचं सुद्धा वर्णन आहे.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो, म्हणून हे अभंग अतिशय गोड आहे महाराज. तुकोबाराय म्हणतात तो भगवान असा आहे, आपण जर त्याचं भक्त झालं, आपण जर भगवंताची भक्ती केली तर तो परमात्मा असा आहे, भक्ताचे कुठलेही काम करण्याकरता माग पुढे पाहत नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात साधावया भक्ती काज
नाही लाज धरीत.
आपण जर त्याचं भक्त झालं तर तो भगवान परमात्मा भक्ताची कामं करण्याकरता मागं पुढं पाहत नाही. नवे नवे भक्ताची कामं करत असताना त्याला लाज सुद्धा वाटत नाही, नाही लाज धरीत. म्हणून तुकोबारायनं म्हणावं
ऐसी आसी शरण जावे.
म्हणून तुकोबाराय म्हणतात अशा ह्या परमात्म्याला आपण शरण गेलं पाहिजे. आणि कसं गेलं पाहिजे शरण, कसं गेलं पाहिजे? शक्ती जीवेन वंची. हो, अजिबात महाराज कुठल्याच प्रकारची कसर ठेवायची नाही, भगवंताला त्या ठिकाणी शरण जायचं. मग कदाचित तुकोबारायला एखाद्या साधकानं प्रश्न विचारला असेल, कदाचित बरं का, माझी अल्पशी असणारी बुद्धी, माझ्या बुद्धीप्रमाणे मी विवेचन या ठिकाणी करतोय. कदाचित तुकोबारायला एखाद्या साधकानं प्रश्न विचारला असेल, का हो महाराज तुम्ही म्हणताल भगवान परमात्मा असा आहे, तो भक्ताची कामं करतो, मग का हो तुकोबाराय त्यानं कुणा कुणाची कामं केली? मग तुकोबारायनं त्या असणाऱ्या साधकाचा प्रश्न त्याचं उत्तर तिसऱ्या चरणामध्ये दिलंय. कुणाची कामं केली तर महाभारतातील एक पौराणिक दृष्टांत दिला आहे.
भीष्मपण केला खरा, धनुर्धरा
रक्षियले. भीष्माचार्याचा पणही खरा केला आणि अर्जुनासारखा भक्त त्या भक्ताचं रक्षणही केलं, म्हणून ऐशी अशी शरण जावे. हे झालं तिसरं चरण. मग तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, तुका म्हणे साक्षी हाती आणि तो म्या चित्ती धरी गेला. तुकोबाराय म्हणतात मी याचं त्याचं नाही, मग मला स्वतःला त्याची साक्ष आली म्हणून तुका म्हणे साक्ष हाती, माझ्याजवळ त्या ठिकाणी महाराज अनुभव आहे म्हणून तो परमात्मा मी माझ्या चित्तामध्ये धरला. असा सरळ सरळ अभंगाचा अर्थ आपण या ठिकाणी पाहण्याचा केला. अभंगाचा अर्थ लक्षात आला? हो म्हणा, नसला आला तरी हो म्हणा, कारण वेळ माझ्याकडे कमी, जवळजवळ 4:45 वाजलेत. आणि किती वाजेपर्यंत थांबायचं बाबा? 6 वाजेपर्यंत. 6 वाजेपर्यंत मला वेळ आहे. हा म्हणजे सव्वा तास तसा राहिलाय माझ्याकडे. सव्वा तासामध्ये आपल्याला चिंतन करायचं आहे.
विठ्ठल.
हो, तुम्ही जे टाळकरी आहेत ना, टाळकरी, तुम्हाला एक सांगणं आहे माझं, टाळ फुटले तरी चालतील, बाबांना मी नवी आणून देईन परत, चुकले तरी वाजवा. तुम्ही ते माईकच्या नादामध्ये ते टाळच वाजत नाही तुमचा, असा असे असे करता जसं टाळ फुटतोय. चुकला तरी वाजवा दनादनी. हे बिचारा जोरा जोरात वाजवतोय महाराज तिथून, तुम्ही आपले चाललेच असे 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 दनादन वाजवायचे. विठाला विठाला
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज.
आता कसे वाजले? आणि उगाच नुसत्या बैलाच्या गळ्यात घंटी बांधली चाललंय वाजायचं काम, असं नाही बाबा. हा दनादन वाजवायचे. आता तुम्ही वयस्कर आहे, तुम्हाला मी जास्त बोलू शकत नाही, पण आता तुम्ही सगळे जवान आहेत ना राव, दनादन हाणायचे टाळ, चुकल्या तरी जाते, चुकू द्या. चला, चिंतना करता जो अभंग या ठिकाणी निवडलाय तो तुकोबारायांचा आहे. ज्या तुकोबारायाच्या बीज निमित्त असणारा हा आपला अखंड हरिनाम सप्ताह गेली 19 वर्षापासून सुरू आहे. 19 वर्ष म्हणजे ज्या वेळेला मी कीर्तनही करत नव्हतो, बाबांकडून माळ घालून मला वाटतं 19 वर्ष झाले बाबा मला. माझी माळ यांची बरं का, बाबांची, माझे गुरुजी ती आहे. नंतर अध्ययनाकरता डॉक्टर महाराजांकडे गेलो, ही गोष्ट वेगळी, पण मला ज्यांनी पहिली माळ घातली, मी सातवीला होतो, बाबांच्या हस्ते घातलेली आहे. 19 वर्ष मला माळ घालून झाले, तर तेव्हापासून असणार हा सप्ताह आहे. मला वाटलंही नव्हतं बाबांच्या आश्रमात मला कीर्तन करायला मिळेल म्हणून, हे भाग्याची गोष्ट आहे.
कथा करू एका दिवशी कीर्तन.
वा वा वा, तुम्ही म्हटले म्हटल्यावर होणार आहे.
विठ्ठल विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबारायचा असणारा अभंग अतिशय गोड आहे. तुकोबारायच्या बीज निमित्त असणारा सप्ताह आहे. मायबापा हो, जगद्गुरु तुकोबारायची भूमिका आहे.
त्या भूमिकेपर्यंत जाणं माझ्याच्याला शक्य नाही, परंतु आपण भूमिकेपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूया. तुकोबाराय भक्ताचंही वर्णन करतात आणि तुकोबाराय देवाचंही वर्णन करतात. मग तुकोबाराय भक्ताचं वर्णन करतात, यावरून तुमच्या समोर प्रश्न निर्माण होईल, मग तुकोबाराय भक्त नाहीत का? प्रश्न आहे, तुकोबाराय भक्त नाही का? तुकोबाराय भक्त आहे, पण भक्त कुणाला म्हणावं? हो, भक्त कुणा? जो दुसऱ्याचं वर्णन करतो, हा जो आपलं स्वतःचं वर्णन करतो, जो स्वतःचं, तो मोठा कधीच नसतो, तो मोठा कधीच नसतो. कबीर महाराज वर्णन करतात,
बडा बडा ही ना करे, बडा न बोले बोल, रहीम न हीरा कब कहे, लाख हमारा मोल कबीरा.
हिरा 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 स्वतःचं महत्व कधी स्वतः सांगत नाही. जो दुसऱ्याला त्या ठिकाणी आदर देतो तो मोठा, जो दुसऱ्याला आदर देतो तो मोठा. जगद्गुरु तुकोबाराय स्वतः, अरे तुकोबाराय सारखी भक्ती आपण कोणीच करू शकत नाही. ज्या माणसानं 400 एकर जमीन घालवली, आपण घालू? आपल्याला बांध थोडा रेटल्याला सहन होत नाही, थोडा बांध रेटल्याला सहन होत नाही. तुकोबारायांना 400 एकर जमीन घातली, नुसती 400 एकर जमीन घातली नाही मायबाप, जवळचा सगळा ऐवज संपवला. आणि एवढा ऐवज असताना महाराज, एवढा ऐवज होता, एवढा ऐवज होता तरी एक बायको अन्न अन्न करता मरून गेली. ही तुकोबाराय, हा तुकोबारायचा त्याग आहे.
दुष्काळे आटीला द्रव्य नेला मान, दुष्काळे आटीला द्रव्य नेला मान, अन्न अन्न करिता मेली,
ओ दुष्काळ पडला आणि एक स्वतःची पत्नी अन्न अन्न करता मेली. अरे आपण 100 रुपये रोजाने जाणाऱ्या माणसं तेला तुपातलं खातो. आपल्याकडे त्याग आहे? आपल्याकडे त्याग नाही. तुकोबारायकडे त्याग आहे, पण नम्रता किती हो, किती नम्रता आहे, एवढी नम्रता, एवढी नम्रता. तुकोबाराय म्हणतात मी त्या ठिकाणी परमार्थ करतो, पण मला परमार्थ करत असताना, मला परमार्थ करत असताना ज्या संसाराचा आडसर निर्माण होत होता तो संसाराचा आडसर अगोदर दूर झाला. झाला का केला? काय वाटतं तुम्हाला? केला. स्वतः म्हणतात जाळोनी संसार बैसलो अंगणी. अजून पुढे जाऊन सांगू का?
संसाराच्या नावे घालोनी शून्य, संसाराच्या नावे घालोनी शून्य, संसाराच्या नावे घालोनी शून्य, संसाराच्या नावे घालोनी शून्य. हे वाढता हा पुण्य धर्म केला, वाढता हा पुण्य धर्म हरी भजनी हे ढवळीले जग, हरी भजनी हे ढवळीले जग. वाचता हा पुण्य धर्म केला.
संसाराच्या नावे घालून या शून्य. आणि ज्या संसाराचे चोचले पुरवण्याकरता तुम्ही आम्ही जीवन जगतो, तुकोबाराय म्हणतो तो संसारच दूर केला. मग संसार दूर केल्याशिवाय देव दिसत नाही, संसार दूर केल्याशिवाय भक्ती घडत नाही. बरोबर आहे की नाही? हो म्हणतो आपण, आपण हो म्हणतो. पण या उलट संत त्या ठिकाणी जाऊन सांगतात, तुम्ही संसारात राहून सुद्धा हरीचं साधन कराल तरी भक्ती आहे, हरीचं साधन कराल तरी भक्ती आहे. संसार सोडलाच पाहिजे असं नाही. आता चेहरे खुलले बरं का, आता चेहरे खुलले. संसार, अरे संसाराला असे गोचिडासारखे चिटकून बसलोय महाराज आपण, संसाराला गोचिडासारखे चिटकून बसलो. जो तुकोबारायचा त्याग आहे त्या त्यागापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. किती मोठा त्याग आहे. असा कोणता महात्मा आहे मला सांगा, तो देवाला सांगा देवा या आणि मला घेऊन जा, असं कोणी म्हणन का? अरे मर म्हटलं तरी राग येतो आपल्याला. काय प्रमाणे बाबा ते हा मर हा बोलती,
आगा मरहा बोलून सहाराय तरी मेल्यावरील.
हा आपल्याला मर म्हटलं तरी राग येतो. पण तुकोबारानं स्वतः निरोप पाठवला. आपण मालिका पाहतो, भजनी मालिका, भजनी मालिका, त्या भजनी मालिकेमध्ये जे अभंग आहेत ना महाराज, भजनी आता ज्या नवीन मालिकाला याच्यामध्ये खालीवर अभंग झाले, पण देवडीकरांची जर मालिका पाहिली त्या मालिकेमध्ये अभंगाची सिक्वेन्स बघा कशी. तुकोबाराला वाटलं आता मला हे सगळं संपायचंय आणि मला आता जायचं. तुकोबाराय विचार करू लागले देवापर्यंत जायचंय, पण आता देवापर्यंत निरोप पाठवायचा कसा, पोचवायचा कसा. त्यावेळेला तुकोबाराच्या समोर सगळ्यात पहिले संत आले महाराज, त्यांचं नाव आहे सनकादिक संत. म्हणून तुकोबाराने सांगितलं पहिलाच अभंग मालिकेमध्ये, तुम्ही
सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार,
सांगा देवा नमस्कार. त्या देवाला नमस्कार सांगा, आता मला राहायचं नाही. निरोप तिथपर्यंत पोहोचला तरी तुकोबाराला करमेना, तरी तुकोबाराय विचार करते अजून कसं देव येत नाही, अजून कसा देव येत नाही. त्यावेळेला तुकोबारायनं आणखीन पुढे जाऊन त्या ठिकाणी जे साधन होतं ना देवाचं साधन, हा त्या साधनाला सांगितलं,
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी,
गरुडाचे पायी, गरुडाचे
ठेवी वेळोवेळा डोई, ठेवी वेळोवेळा डोई, आडावा तो हरी, आडावा तो हरी.
गरुडजीला.
सांगितलं तुम्ही त्याला लवकर घेऊन या, नुसतं तसं नका आणू. पाय लक्ष्मीच्या हाती आणि तिशी यावे काकुळ, तिची समोर जरा काकुळ व्हा आणि सांगा देवाला लवकर पाठवून द्या. आणि आता मात्र देव येणार आहे हे ज्या वेळेला तुकोबारायला कळालं त्यावेळेला तुकोबाराला आनंद झाला. आनंद झाला. आपल्याला आनंद होईल? हा, नाही होणार आनंद. का आनंद होणार नाही? कारण मर म्हटलं की त्या ठिकाणी आपल्याला राग येतो. मग मरण सत्य नाही का हो? काय वाटतं तुम्हाला? जगाच्या पाठीवर दोनच गोष्टी सत्य आहे. एक तुम्हाला आम्हाला येणारं मरण आणि अजून जगाचा मालक. नुसतं एकदा नाही तीनदा म्हणले सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. तीन वेळाला म्हटले सत्य तू सत्य तू सत्य तू. जगाचा मालक एक सत्य, तुम्हाला आम्हाला येणारं मरण सत्य. ज्ञानोबरायाच्या ओव्या पहा तुम्ही, ज्ञानोबरायाच्या ओव्या दुसऱ्या अध्यायामध्ये बहुतांशी ओव्या आहे. ज्ञानोबाराने जिथं जिथं शरीरासंबंधित बोलणं झालं त्या प्रत्येक ओवीमध्ये नाश शब्द घातलाय. नाश घातला की नाही? माझ्यापेक्षा सगळे वयस्कर ज्ञानी लोक आहेत महाराज. तुमच्यासमोर या गोष्टी तर मी बोलावं, मी एवढा मोठा नाही पण आहे ते तुमच्यासमोर मांडतोय. जिथं जिथं नाश शब्द आलाय शरीरासंबंधी प्रत्येक ओवीमध्ये, उपजे ते नाशे नाशिले ते पुनरपि दिसे,
हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा.
ही एक ओवी. अजून ओवी आहे.
आणि शरीर जात आगळे, हे नाशिवंत स्वभाव, म्हणून तुवा झुंजावे पण लोक मरा.
शरीर नाश शब्द. अजून पुढे जाऊन जैसे जीर्ण वस्त्र सानिजे
मग नूतन विडीजे, तैसे देहांतरा ते स्वीकारिजे
चैतन्यनाथ, इथपर्यंत. आणि हे शरीराविषयी बोलले, ज्या वेळेला जीवात्म्याविषयी बोलायला गेले भाषा बदलून गेली. याच अध्यायात पुढं, याच अध्यायामध्ये पुढं जीवात्म्याविषयी बोलले, लगेच म्हटले हा अनादि नित्य सिद्धू
निरुपाधी विशुद्धू, म्हणून शस्त्राधिक छेदून घरे या.
जीवात्म्याविषयी बोलायला गेले भाषा बदलली, ते म्हणले जीवाला मरणच नाही आणि शरीराला नाश पावणं हा गुणधर्म आहे शरीराचा. हा ही जी ओवी सांगितलं ना याच्या वरचा श्लोक आहे, नैनम छंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका. बऱ्याच ओव्या पाहता येतील. शरीराविषयी बोलत असताना नाश शब्द आला. तुकोबाराय म्हणतात हे शरीर नाश पावणार आहे, मग कुठपर्यंत याचे चोचले पुरू का? त्यानं मला या ठिकाणी दान दिलं, हे त्याच्या स्वाधीन करायचं, म्हणून तुकोबारानं देवापर्यंत निरोप पाठवला. आणि आता देवापर्यंत निरोप पोहोचला आणि आता देव 100% येणार ही खात्री पटली. त्यावेळेला एक अभंग तुकोबारायचा, पण तो अभंग आता मालिकेत त्या असणाऱ्या मालिकेत खाली नाही, तर तो निवडक अभंगामध्ये. काय अभंग?
देव येणार हे कळालं, मग आनंद तुकोबाराया झाला आणि काय म्हटले माहितीये?
आपुल्या माहेरा जाईन मी आता, आपुल्या माहेरा जाईन मी आता, आपुल्या माहेरा जाईन मी आता, आपुल्या माहेरा जाईन मी आता. हे निरोप संता हाती आला, निरोप संता हाती आला.
तुकोबाराय त्या ठिकाणी म्हणतात आता निरोप त्या ठिकाणी संतांच्या हाती आला ना, आता मला कुठं जायचंय? कुठं जायचं? <laughs> मला सांगा, एखाद्या सवासनीला सासूरवासनीला माहेर जास्त आवडतं का सासर जादा आवडतं? इकडं बऱ्याच सवासनी बसल्या, काय आवडतं? माहेर. का माहेर आवडतो? कोण आहे माहेरात? माहेरात कोण आहे? सासून सासरा. मग माहेरात आई आणि बाप आहे. तुकोबाराय म्हणतात माझा आई आणि माझा बाप तो पंढरीचा पांडुरंग आहे. भीमसेन जोशीने सांगितलं ना,
माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी.
माझ्या माहेराला मला जायचंय, पण आता ईडीला सासर आणि माहेर सारखंच. ईडी कळत का? ईडी, ईडीला सासर आणि माहेर सारखंच. मला सांगा, सासर कधी होतं आणि माहेर कधी होतं? जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत सासर माहेर होत. जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत ईडीचं असणारं जे बापाचं घर आहे त्याला बापाचंच घर म्हटलं जातं. जोपर्यंत गळ्यात मंगळसूत्र पडत नाही तोपर्यंत नवरा होत. कळलं ना तुम्हाला? तुम्हाला सगळं कळतं पण भामट्याचं मिशे. जोपर्यंत नवरा होत नाही गळ्यात मंगळसूत्र पडत नाही. औ मग ईडीला सासर आणि माहेर सारखं, जिना नवराच केला नाही, हा ती ईडी नाही तर कशी? तुकोबाराय म्हणतात माझा बाप आहे आणि माझी आई, मग मला तिथं जायला आनंद आहे.
बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला.
तुकोबाराय म्हणतात मला आनंद होतोय. आणि ज्या वेळेला देव येणार हे कळालं, अलीकडच्या इंद्रायणीच्या किनाऱ्यावरती तुकोबाराय कीर्तन करतात आणि पहिलं तीरावर माझा भगवान परमात्मा पिवळा पितांबर निसून समोर आला आणि मग उद्गार निघाले.
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी
देवाला पाहिलं, देवाला पाहिलं ना आनंद झाला. माझा देव मला न्यायला आला हो. सामोरे गेले महाराज, डोळ्यातून गळगळ गळगळ तुकोबारायचे अश्रू येतात. देवाच्या समोर गेले, देवा आलास रे मला न्यायला, मला न्यायला आलास. देवाचा हात धरला, देवा चलणारे घरी. घरी आणलं तुकोबाराय ना देवाला. अरे अशी स्थिती होती तुकोबारायाची, देवाला आणलं खरं पण बसायला सुद्धा जागा नव्हती हो द्यायला. काय दिलं?
मोडक्याच्या बाजा वरी वाकळाच्या शेजा.
जिथं एक बायको अन्न न करता मरून गेली तिथं देवाला खायला द्यायला काय असं सांगा ना. काही नव्हतं तरी देवाच्या समोर ठेवलं गेलं. काय ठेवलं?
दरदरीत पाण्या माझी रांझियेल्या कन्या.
कन्या खाऊ घातल्या आणि देवाला सांगितलं, देवा जरा थांबणार आहे, 2 दिवस थांबणार आहे, जायचंय, दशमी आहे, दशमीचं व्रत आहे, दशमी झाल्यानंतर आमच्याकडून धुराडी रे देवा, धुराडी झाल्यानंतर मग आपण त्या ठिकाणी जाऊया, देवा जरा थांब. देवाला 2 दिवस थांबून ठेवलं महाराज. सांगू लागले आमच्याकडे आनंदाचा सण असतो देवा, किती दुश्मन असला तरी एकमेकाच्या अंगावर चिखल फेकला जातो, एकमेकाच्या अंगावर शेण फेकलं जातं, पण आनंदाचा क्षण असतो देवा, जरा 2 दिवस थांब आणि मग आपण त्या ठिकाणी जाऊ. 2 दिवस भगवंताला थांबून ठेवलं. तोच होता ना पाहुणा.
पाहुणे घरासी, पाहुणे घरासी
खालचा अभंग आहे, आज आले ऋषिकेशी. देवाला थांबून ठेवलं, देवाला थांबून ठेवलं. मग जाण्याची स्थिती आली त्यावेळेला सगळ्याला म्हटलं तुकोबाराय चला, येतं का कुणी माझ्या बरोबर? बायकोला विचारलं येतीस का ग? बायको म्हणे मी आले असते पण माझी म्हैस व्यायला आहे म्हणे, म्हशी जीव गुंतला. एकटेच तुकोबाराय निघाले.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी सकळा सांगावी विनंती माझी.
स्वर्धे चला
वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठ श्रीरंग
बोलावी. तो ही तुकोबारायची अवस्था आहे. त्या अवस्थेपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. आपल्याला अजून देवच कळाला नाही तेव्हा त्या अवस्थेपर्यंत जाण्यासाठी महाराज कळू शकत नाही. देव काय सांगा बरं मला. तुम्ही देव पाहिला? कुणी कुणी देव पाहिला? तुम्ही पाहिला देव? इकडं तुम्ही नाही पाहिला? मग देव नाही का? नाही म्हणतात आणि आहे म्हणतात, असं कसं?
हा, 40 दिवसाचा अनुष्ठानामध्ये तुकोबाराला भगवंताची प्रचिती आली. हा, तो देव आपल्यालाही भेटल, पण तेवढा भाव आपल्यात नाही ना हो. तेवढा भाव आहे का तुमच्या आमच्यात? संसारामध्ये जर जर आपण देवाकडे जातो, वैकुंठवासी रंगनाथ महाराज परभणीकर आमचे बाबा सांगतात, ते म्हणायचे लोक देवाकडे जातात पण दुःख आल्यावर, हा दुःख आल्यानंतर आमचे बाबा सांगत असतात बघा, अंगाला आला ताप, देवा तू माझा बाप. अरे अंगाचा गेला ताप, देवा तुझ्या बापाचा मी बाप. ही वस्तुस्थिती आहे तुमची ना आमची, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही म्हटले, तुम्हाला विचारलं देव पाहिला का, तुम्ही म्हटले नाही. मग देव नाही का, तर तुम्ही म्हटले आहे. मग कुठे आहे देव? देव कुठे आहे? त्याची दोन रूप सांगतो. एवढ्या निर्गुण निराकार, निर्गुण साकार आणि सगुण साकार, एवढ्या लांब जातच नाही. दोनच रूप सांगतो त्याची, एक आहे सगुण आणि दुसरं आहे निर्गुण. सगुण रूपानं तुम्हाला आम्हाला दिसतो, मूर्ती रूपानं भगवान तुम्हाला आम्हाला दिसतो. मंदिरात गेले, भगवंताची मूर्ती, आपण तिचं दर्शन घेणार, हे सगुण रूप आहे. पण निर्गुण रूपानं जाणण्याकरता त्याला आत्मबोधाची गरज आहे. असं नाही मिळत महाराज देव. तुकडोजी महाराजांनी सांगितलंय, मनी नाही भाव मनी देवा मला पाव, देव शनी पावायचा नाही रे,
देव बाजारीचा भाजीपाला नाही रे.
तो असणारा परमात्मा तो काय बाजारचा? गेले शुक्रवारच्या बाजारात बाहेर गे बाबाजवळ आणि गेले, म्हटले द्या 2 किलो म्हसुबा, भेटन? असं नाही मिळत देव. मग सगुण रूप आणि निर्गुण रूप दोन रूप आहे. एकदम सोपं उदाहरण सांगतो. बल्ब लागला, बल्ब बटन दाबलं की लाईट लागला, लागला की नाही? आपण म्हणतो लाईट आली, बटन दाबला लाईट लागला, दिसला, हे त्याचं सगुण रूप आहे. पण तो लाईट लागण्याकरता जी वायर आहे त्या वायरमध्ये करंट आहे, तो करंट दिसतो का? हात लावल्यावर झटका, हात लावल्यावर झटका. वायरमध्ये जो करंट आहे त्या करंट शिवाय तो लागू शकत नाही. हे त्याचं निर्गुण स्वरूप आहे. दिसला हे त्याचं सगुण स्वरूप आहे. याच्या पलीकडे जाऊन भागवतामध्ये त्याचे दोन रूप सांगितले, एक आहे अर्चा मूर्ती आणि दुसरी वाङ्मयीन मूर्ती. अर्चा मूर्ती म्हणजे जिची आपण पूजा करतो ती अर्चा मूर्ती. हा, अर्चना जिची आपण पूजा करतो ती अर्चना. दुसरं आहे वाङ्मयीन स्वरूप. वाङ्मयीन स्वरूप म्हणजे जो जो जे वाङ्मय भगवंतानं लिहिलेलं, जे असणारं भगवंताचं वाङ्मय, त्याच्यामध्ये श्रीमद भगवद्गीता आणि श्रीमद भागवत हे दोन ग्रंथ असे त्यांना श्रीमद शब्द लागलाय. बाकीच्या ग्रंथाला श्रीमद शब्द नाही, दोनच ग्रंथाला, श्रीमद भगवद्गीता आणि श्रीमद भागवत. का? ह्या दोन्ही ग्रंथाचं एक वैशिष्ट्य आहे. गीता जगायचं कसं शिकवती, भागवत मारायचं कसं शिकवतं. अजून एक महिमा काय, या दोन्ही ग्रंथामध्ये साक्षात भगवान वास्तव्य करतो म्हणून श्रीमद शब्द आहे. भागवताची आरती बघा,
ग्रंथ नव्हे हा श्री कृष्ण, गीते वेधी मन पूर्ण, अनन्य होता या शरण.
कचित कळे जन्म मरण. दोन ग्रंथामध्ये अशी भगवंताची दोन रूप आहेत. मग तुकोबारायाला जे रूप दिसलं, तुकोबारायाला जे रूप दिसलं, त्या रूपापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. आपण फक्त सगुण रूपानं त्याला जाणू शकतो. पण संत म्हणतात, ऐका, तुम्ही जर सगुण रूपानं त्याला जाणतात, फक्त तो आहे, तो आहे याची प्रचिती आपल्याला झाली, बस, देव लांब नाही, दूर नाही, जवळच आहे. जाण्याची आमचे गुरुजी सांगत असतात, डॉक्टर बाबा, तुम्ही चालता, तुम्ही बोलता, चालवणारा बोलवणारा एक पांडुरंग समर्थ, तो आहे म्हणून आपण आहे. पण ज्याला अभिमान आहे ना, ज्याच्याजवळ मीपणा, ज्याच्याकडे मीपणा आहे ना, त्याला देव दिसणार नाही. एकच अभंग पाठ असतो, तो म्हणतो माझ्यासारखा बाबाच नाही, कोण खातं तुला? मीपणा, मी, मी, जिथं मी आहे तिथं तो नाही, जिथं मी आहे तिथं नाही. जोपर्यंत मी जात नाही तोपर्यंत देव पण येत नाही. महाराजांचा प्रमाणे अभिमान गेला किंवा अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला. तो परमात्मा, त्याचं नाव आहे देव. आता आणखीन एवढ्या लांब जाण्यापेक्षा आणखीन सोपी व्याख्या सांगतो देवाची. देव शब्द माहिती आहे ना? मला आठवतोय महाराज, मी मुसळवाडीमध्ये प्रातस्मरणीय वैकुंठवासी गोविंद महाराज म्हाळस पिंपळगाव.